ग्रहांचे घरगुती उपाय. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज अत्यंत वेगळ्या व महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे ग्रहांचे घरगुती उपाय हा होय. घरगुती उपाय करून ग्रहांची अशुभता कमी करून शुभता वाढवणं शक्य आहे. किंबहुना आपल्या दिनचर्येत, वागण्यात, बोलण्यात सकारात्मक बदल करून ग्रहांचे उपाय करणं शक्य आहे. या गोष्टी आपल्या धर्माच्या शिकवणुकीमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या संस्कारामध्ये दडलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला काही विशेष असं करावं लागत नाही. काही चांगल्या सवयी आपलं आयुष्य बदलवू शकतात आणि त्यातून आपसुकच ग्रहांचे उपाय देखील घडून येतात. ते कसं, तर हाच विषय आज आपण ग्रहांनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि शास्त्रीय माहिती आवडल्यास तिला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. उपायशास्त्रामध्ये पूजा, मंत्र आणि दान या तीन माध्यमातून ग्रहांचे उपाय सांगण्यात आले आहे. त्यासोबत आपल्या दैनंदिन दिनचर्येत काही साध्या, सोप्या आणि छोट्या छोट्या गोष्टी केल्या, त्यांची सवय लावून घेतली तर त्यातून देखील आपण ग्रहांचे उपाय करू शकतो. त्यांना आपण ग्रहांचे घरगुती उपाय म्हणून संबोधतो. त्यातील अनेक गोष्टी तर आपल्याला बालपणापासून शिकवल्या जातात, कारण ते आपल्या धर्माचा, संस्कृतीचा आणि संस्काराचा भाग असतात. आपल्याला माहिती नसतं की या माध्यमातून आपण ग्रहांचे उपाय करू शकतो. त्या गोष्टी आता आपण ग्रहांनुसार समजून घेऊया. सर्वप्रथम सूर्याच्या दृष्टीने विचार केला असता ग्रहांचा राजा म्हणून सूर्य अर्थात रवीची विशेष ओळख आहे. सर्व ग्रहांमध्ये सूर्याचं विशेष असं स्थान आहे. केवळ मनुष्य जीवावर नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीवर सूर्याचा फार मोठा प्रभाव घडून येतो. उदाहरण द्यायचं झाल्यास एक सरकारी अधिकारी आपल्या कारकिर्दीत सातत्याने अपमानास्पद परिस्थितीला सामोरे जात होते. कितीही चांगलं काम करा, पण त्याची दखल कोणी घेत नव्हतं. पात्र असूनही योग्य तो मानसन्मान मिळत नव्हता. त्यांच्या पत्रिकेत सूर्य निचस्थ होता म्हणून हे सर्व घडून येत होतं. एका अनुभवी ज्योतिषाच्या सल्ल्याने त्यांनी दर रविवारी गरीब वृद्ध ब्राह्मणाला तांदूळ आणि गुळाचं दान दिलं. परिणामस्वरूप दोन तीन महिन्यात ऑफिसमधील त्यांची प्रतिष्ठा सुधारली. लोक त्यांना मानसन्मान द्यायला लागले आणि महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी देखील देण्यात आली. पत्रिकेत जर सूर्य खराब अवस्थेत असेल, अशुभ असेल तर अशा जातकामध्ये आत्मविश्वासाची कमी येते.
तो योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकत नाही. सूर्य पिताकारक असल्यामुळे अशा जातकाचे आपल्या वडिलांसोबत मतभेद असतात. राजकीय कामात किंवा सरकारी कामात अडचणी येतात. घरगुती उपाय सांगायचा झाल्यास दररोज सकाळी पाण्यात थोडासा गूळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य देणं ही बाब आपली संस्कृती व संस्काराचा एक भाग आहे. आपल्या पूर्वजांनी सुरू केलेली ही परंपरा वारशाच्या स्वरूपात आपल्याला लाभलेली आहे. याशिवाय वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करावा, त्यांच्यासोबत नेहमी नम्रतेने वागावं, आपला अहंकार कमी करावा किंवा त्यापासून दोन हात लांब राहावं. दररोज ओम घृणी सूर्याय नमः या सूर्याच्या मंत्राचा किमान पाच मिनिटं जप करावा. हे घरगुती उपाय केल्याने आत्मविश्वासात प्रचंड वाढ झालेली दिसून येईल. समाजात तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होईल. लोक तुमच्या चांगल्या कामाची दखल घेतील. हे उपाय नक्की करा. सूर्याला अर्घ्य देण्याची शास्त्रशुद्ध पद्धत यावर आपला व्हिडिओ याच चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो देखील बघू शकता. चंद्राच्या दृष्टीने विचार केला असता तुम्हाला माहीत असेल की चंद्र हा मनाचा व मातृसुखाचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो. असा हा चंद्र जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर मन सदैव अशांत व बैचेन राहतं. झोपेत अडचणी निर्माण होतात. कितीही प्रयत्न केला तरी व्यक्ती शांत झोप घेऊ शकत नाही. असा व्यक्ती भावनिकदृष्ट्या अस्थिर असतो. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास एका गृहिणीच्या बाबतीत सातत्याने बैचेनी, भीती, चिंता, रडू कोसळणं असे प्रकार सुरू होते. डॉक्टर म्हणायचे हा मानसिक तणावाचा प्रकार आहे. पत्रिकेनुसार चंद्रग्रह दुर्बळ झालेला होता. त्यांना एक सल्ला दिला गेला की दर सोमवारी शुद्ध व स्वच्छ पाण्याने भिजवलेली साखर किंवा तांदूळ एका गाईला खाऊ घाला. या उपायाने त्याने महिलेचं मन केवळ एकवीस दिवसात शांत व स्थिर झालं. आता त्या शांत झोप घ्यायला लागल्या. मानसिक दृष्टीने स्थिर झाल्यामुळे घरातील नातं देखील सुधारलं होतं. अशुभ चंद्राच्या बाबतीत घरगुती उपायांच्या दृष्टीने विचार केला असता रात्री दूध प्राशन करावं. चंद्र मातेचा कारक असल्यामुळे आईशी प्रेमाने वागावं, आईची सेवा करावी. ध्यानधारणा करणं देखील महत्त्वाचं असतं. विशेषतः पौर्णिमेच्या दिवशी ध्यानधारणा करावी. हे घरगुती उपाय केल्याने मन शांत व स्थिर होतं. तुम्ही भावनांचं योग्य संतुलन बनवू शकता आणि म्हणून हे घरगुती उपाय नक्की करा.
मंगळाच्या दृष्टीने विचार केला असता ग्रहांचा सेनापती म्हणून मंगळाची ओळख आहे. मंगळ हा ऊर्जा, आक्रमकता, साहक या गोष्टींचा कारक आहे. असा हा मंगळ जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर अशा जातकाचा राग खूप वाढतो. कारण असताना किंवा नसताना देखील राग व्यक्त करण्याची सवय लागते. अपघाताचं प्रमाण वाढतं, भांडणं वाढतात, ज्यामुळे साहजिकच त्याचे इतरांसोबत संबंध खराब होतात. मनामध्ये नकारात्मक विचार येतात. उदाहरण द्यायचं झाल्यास एका तरुणाला सतत अपघात, कोर्ट कचेऱ्याची प्रकरणं, वेगवेगळ्या प्रकारचे वाद या गोष्टींचा सामना करावा लागत होता. काहीही देणं घेणं नसताना ही प्रकरणं त्याच्या वाटेला यायची. यावर उपाय म्हणून त्याला मंगळाचे दान द्यायला सांगण्यात आले. त्यामध्ये मसूर डाळ, गूळ आणि मुळी या गोष्टी दर मंगळवारी मजूर, कष्टकरी व्यक्तींना दान करण्याचा उपाय त्याला सांगण्यात आला. तसंच आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला देखील त्याला दिला. काही महिन्यातच प्रॉपर्टी संबंधित केसमधून त्याची मुक्तता झाली आणि जीवनात सकारात्मकता आली. अशुभ मंगळाच्या बाबतीत घरगुती उपाय सांगायचं झाल्यास तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवणं अत्यंत उपयोगी मानलं जातं. याशिवाय दर मंगळवारी हनुमान चालिसाचं पाठ करावा. गरीब कष्टकरी कामगारांशी मदतीचं नातं राखावं. या उपायामुळे राग नियंत्रण येतं. मंगळाच्या ऊर्जेचा योग्य आणि सकारात्मक पद्धतीने उपाय केला जातो, म्हणून हे उपाय नक्की करा. यानंतर बुध ग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता बुध हा बुद्धीचा कारक म्हणून ओळखला जातो. प्राथमिक बुद्धिमत्ता, वाणी, व्यापार, व्यवसाय या गोष्टी बुधावरून बघितल्या जातात. असा हा बुध ग्रह जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर व्यक्ती आपल्या बोलण्यातून स्वतःचं नुकसान करतो. वाणीवर त्याचं नियंत्रण राहत नाही. व्यापार व्यवसायाच्या व्यवहारात नुकसान सहन करावं लागतं. तो योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकत नाही किंवा त्याचे निर्णय चुकतात. उदाहरण द्यायचं झाल्यास एक विद्यार्थी परीक्षेत नेहमी चुका करायचा. अभ्यासामध्ये लक्ष नसायचं, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास कमी झालेला होता, कारण त्याच्या पत्रिकेत बुध ग्रह बिघडलेला होता. त्यानुसार त्याला दर बुधवारी हिरव्या मुगाचं आणि पानांचं दान करायला सांगितलं. काही महिन्यातच त्याचा आत्मविश्वास वाढला आणि त्याचं बोलणं देखील गोड झालं. तो मन लावून अभ्यास करू लागला. परीक्षेत त्याला चांगले मार्क्स पडायला लागले. अशुभ बुधाच्या बाबतीत घरगुती उपाय सांगायचं झाल्यास दर बुधवारी तुळशीच्या पानांचं सेवन करावं. हस्ताक्षर सुधरवण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही गोष्टीवर शांतपणे विचार करण्याची स्वतःला सवय लावून घ्या. या उपायामुळे निर्णयशक्ती वाढते, व्यवहारात यश मिळतं, म्हणून हे उपाय नक्की करा. गुरुग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता सर्व ग्रहामध्ये सर्वाधिक शुभ ग्रह म्हणून गुरु गुरुची विशेष ओळख आहे.
मनुष्य जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी जसं शिक्षण, करिअर, विवाह, अध्यात्म, धर्म अशा अनेक गोष्टींचं कारकत्व गुरुकडे असतं. असा गुरु जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर मनुष्य आपला विवेक हरवून बसतो. व्यक्तीचं आपल्या गुरूंसोबत गुरुतुल्य व्यक्तींशी नातं बिघडतं, शिक्षणामध्ये, विवाहात अडथळे येतात. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास एक तरुण मुलगा I A एसची तयारी करीत होता. अगदी मन लावून अभ्यास करीत होता, मात्र त्याला सातत्याने अपयश येत होतं, कारण त्याच्या कुंडलीत गुरुग्रह बिघडलेला होता. ज्योतिषाने दिलेल्या उपायानुसार त्याने दर गुरुवारी पिवळी डाळ, पितांबर वस्त्र आणि एक धार्मिक पुस्तक किंवा ग्रंथ दान द्यायला सुरुवात केली. त्याचे शुभ परिणाम त्याला परीक्षेत दिसून आले. अशुभ गुरुच्या बाबतीत घरगुती उपाय सांगायचे झाल्यास दररोज झाडांना पाणी देणं, विशेषतः पिंपळ व वड या झाडांना पाणी देणं लाभदायक मानलं जातं. भगवद्गीतासारखा एखादा धार्मिक पुस्तकाचं रोज वाचन करावं. याशिवाय आई, वडील, शिक्षक, गुरु व वडीलधाऱ्या व्यक्तींचे आशीर्वाद घ्यावे, त्यांचा आदर करावा, सन्मानाची वागणूक द्यावी. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतात. शुक्राच्या दृष्टीने विचार केला असता आजच्या आधुनिक काळातील सर्व भौतिक सुखाचं कारकत्व शुक्राकडे आहे. सौंदर्य, सुख, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर अशा सर्व गोष्टी शुक्रावरून बघितल्या जातात. वैवाहिक सुख शुक्रावरून बघितलं जातं. तर पत्रिकेत हा शुक्र जर बिघडलेला असेल तर नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होतो, जातकाचा खर्च वाढतो. उदाहरण द्यायचं झाल्यास एका तरुणीचं लग्न खूप प्रयत्न करूनही जमत नव्हता. प्रत्येक ठिकाणी नकार यायचा. त्यानुसार तिला उपाय देण्यात आला की सौंदर्यवर्धक वस्तू म्हणजे साबण, चांदीची बांगडी, शोभेच्या वस्तू दर शुक्रवारी एखाद्या गरीब महिलेला दान द्यावे. तिने उपाय सुरू केला. काही महिन्यातच तिचा विवाह जुळून आला आणि यशस्वी देखील झाला. शुक्राच्या बाबतीत घरगुती उपाय सांगायचे झाल्यास नेहमी महिलांचा आदर करावा. महिलांशी कुठल्याही प्रकारचा वाद करू नये, त्यांच्याविषयी अपशब्द वापरू नये. घरातील सर्व महिला व गृहलक्ष्मीचा आदर करावा, त्यांना योग्य तो सन्मान द्यावा. कुठल्याही प्रकारची कला, छंद, संगीत यामध्ये मन रमवावं. या उपायांमुळे नात्यांमधील सौख्य व सौंदर्य टिकून राहतं, तसंच शुक्राचे शुभ प्रभाव प्राप्त होतात. म्हणून हे उपाय नक्की करा. शनिग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता संपूर्ण विश्वाचा न्यायाधीश म्हणून शनीची ओळख आहे. निसर्ग कुंडलीमध्ये कर्म आणि लाभ या दोन महत्त्वपूर्ण स्थानांचं स्वामित्व शनीकडे आहे. त्यानुसार कर्म आणि लाभ या दोन्ही गोष्टी शनीवरून बघितल्या जातात.
तसंच प्रत्येक गोष्टीत विलंब करणं, कर्मानुसार योग्य न्याय देणं या गोष्टी शनिग्रहाच्या कारकत्वात येतात. तर असा शनिग्रह जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर प्रत्येक कामात विलंबाचा सामना करावा लागतो. कोर्ट कचेरीची प्रकरणं सुरू राहतात, आयुष्यात अडथळ्यांचा सामना करावा लागतो. उदाहरण द्यायचं झाल्यास एका कुटुंबात दीर्घकाळ आर्थिक संकट होतं. त्यांच्या हाताला योग्य काम मिळत नव्हतं, ज्यामुळे आयुष्यात अनेक संकटाचा सामना त्यांना करावा लागत होता. यावर त्यांना उपाय देण्यात आला की शनिवारी गरीब कष्टकरी मजुराला तेल, लोखंड, उडीद दान द्यावे. याशिवाय स्वतः काम करून त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातील थोडासा भाग गरिबांना दान द्यावा. हा उपाय केल्याने पुढील सहा महिन्यात त्यांच्या कामाची उत्तम घडी बसली. कुटुंबाला आर्थिक स्थैर्य प्राप्त झालं. शनीच्या बाबतीत घरगुती उपाय सांगायचं झाल्यास दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा, झाडांना पाणी द्यावं, वृद्धांची, अपंग व्यक्तीची सेवा करावी, शांतीने आपले परिश्रम करीत राहावे, कोणतंही काम मन लावून करावं. या उपायांमुळे कर्मशुद्धी घडून येते, अडथळे निर्माण झाले तरी त्यातून मार्ग निघतो, शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. म्हणून हे उपाय नक्की करावे. राहू केतूच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह म्हणून ओळखले जातात. आजच्या आधुनिक काळात त्यांचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. अनेक गोष्टींवर त्यांचा प्रभाव आहे. पत्रिकेत जर राहू केतू अशुभ स्थितीत असतील तर अशा जातकाला सातत्याने अपयशाचा सामना करावा लागू शकतो. त्याच्या जीवनात अनेक घडामोडी अनेक पद्धतीने घडतात. मनात सतत संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली असते. उदाहरण द्यायचं झाल्यास एका व्यक्तीला सातत्याने कुठल्याही अज्ञात गोष्टीचं भय वाटायचं. त्याचं कोणतंही काम अर्धवट राहायचं, मन सदैव संभ्रमित राहायचं, ज्यामुळे त्याला योग्य पद्धतीने निर्णय घेता येत नव्हते. त्यावर त्याला उपाय देण्यात आला की दर बुधवारी किंवा शनिवारी काळ्या रंगाची वस्त्र, नारळ, निळ्या रंगाची फुलं दान द्यावी. यासोबत राहू केतूच्या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे अपयश झालेलं त्याचं स्टार्टअप यशस्वी झालं. याशिवाय एका व्यक्तीला सतत आत्महीनता, व्यसन आणि एकटेपणाचा त्रास होत होता, ज्यामुळे त्याच्या जीवन जीवन अत्यंत कष्टमय झालं होतं. त्याने ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार दर मंगळवारी किंवा शनिवारी कुत्र्यांना भात आणि दही खाऊ घालायला सुरुवात केली. या उपायाचे शुभ प्रभाव प्राप्त झाले. केतूच्या शुभ प्रभावामुळे त्याने व्यसन सोडलं आणि आध्यात्मिक ग्रंथ तो वाचायला लागला. त्याच्या जीवनात शांतता व सुख निर्माण झालं. राहू केतूच्या बाबतीत घरगुती उपाय सांगायचं झाल्यास दिवसातून एकदा काही वेळ मौन पाळावं.
काळ्या रंगाच्या कुत्र्याला किंवा गाईला पोळी खाऊ घालावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या उपायामुळे मन शांत होतं, निर्णय क्षमता सुधारते, राहू केतूचे शुभ प्रभाव प्राप्त होतात. म्हणून हे उपाय नक्की करावे. अशा प्रकारे सर्व ग्रहांवरील घरगुती उपाय सांगता येतील. केवळ अशुभ ग्रहाची अशुभता कमी करण्यासाठी नव्हे तर शुभ ग्रहांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही हे उपाय नक्की करून पहा, त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. यापैकी कोणता घरगुती उपाय तुमच्यावर लागू होतोय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशा प्रकारे हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया, पुन्हा नक्की भेटू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली jyoti joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.